Hello everyone, welcome and welcome back to a new vlog. कशात सर्वजण मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. तर आज मी ब्लॉग शूट करत आहे आणि आज जेवणसुद्धा मीच बनवणार आहे, कारण मम्मीची तब्येत म्हणून ब्लॉग बनवायची पण इच्छा नाही आहे, पण बनवते आहे. मम्मी मागच्या साईडला ना थोडंसं आराम करते. मम्मी म्हटलं काय चपात भात आणि आमटी आमटी आहे वाटतं, म्हणून मी आत्ता भात लावलेला आहे आणि मग बाकीचं काय राहिलं असेल ते कट करून घ्यायचं. तर मी आता व्यवस्थित आवरूनसुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे फ्रेश झालेली आहे. मी गेले होते माझ्या फ्रेंडच्या घरी, ते सकाळी ब्लॉग पाहायलाच असेल तुम्ही. साडे साडेआठ ते साडेसात आठ वाजलेले आहेत. मम्मी झोपलेली आहे मागं आणि मी फ्रेंडच्या घरी गेले होते. आता म्हणजे साडेसहा सातच्या काहीतरी दरम्यान घरी आलेले आहे. मग म्हटलं पहिला पटकन पटकन सगळीकडनं कचरा वगैरे काढून घेतला आहे. मग आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे माझी. म्हणून पटकन भात लावला आणि जे काय करायचं म्हणजे ते बघायचं काय काय राहिलं आहे मग ते करूया आता. तर चला तुम्हाला दाखवते, मम्मी झोपले ते. चला.
अरे
अरे ही बघा मम्मी झोपलेली आहे, पूर्ण झोपून गेलेली आहे. असं पेशंट झोपलेला आहे.
काय झालं?
मी ब्लॉग बनवते मम्मी आज.
असं थांब. उठव उठव, मी उठतो थांब.
असं पेशंट आमच्या घरात असतं तर कसं वातावरण राहील सगळं. हे बघा असे चादर घेऊन सा साडेसात आठच्या दरम्यान आमची असं पेशंट झोपतं तर काय घरात आमचं असं.
ऐक, थांबा एक मिनिट.
थांबा, पूर्ण सेटल व्हायला आमच्या मम्मीला थोडासा वेळ लागतो.
ॲक्च्युली सॉरी,
ए बघ ॲक्च्युली इतकं बोलते इतकं बोलते, नुसतं कॅमेरासमोरच ॲक्च्युली येते, घरात असं जास्त येत नाही.
तसं तू माझ्यावर भांडत नाहीस ना? पाप पाप पाप. आज ना एकतर थंडी वाजायला लागली आणि जरा सांगशील की नाही अगोदर कसं दिसाले? भूत भूत दिसाले ना?
असं आत
तर ना काय ना बोल बोल.
नाही काय बोलायचं तसं.
सकाळपासून ना मला पाठ एवढी दुखायला लागली तर झोपच लागत नव्हती आणि आत्ता मला झोप लागली, कळलंच नाही कधी. तर आज आमच्या मॅडमकडे स्वयंपाक.
माझ्याकडे ब्लॉगिंग सुद्धा आहे आणि जेवण सुद्धा माझं. आता मम्मी सारखी बोलत असते ना मला, कोणतर आयतं बनवून द्या, आयतं बनवून द्या, खा आयतं.
हा खातच नाही हो, जेवणच खात नाही. काय सांगू राव,
गरीब आहे हो, गरीब आहे हो, आम्ही गरीब आहे.
काय सांगू राव तुम्हाला, काय खात नाही हो. <laughs> मग मी आता जस्ट नाव आले आणि सगळं आवरलं आणि मग पटकन हे थोडं मागवा, कॅमेरामॅन एवढं समोर येत नाहीस ते.
मला
आवरलं सगळ्यांना, मग म्हटलं आता जेवणाकडे वळूया. किती शिट्टी झाली? एक शिट्टी झालेली आहे. आणि मम्मी इकडे झोपली होती, तुम्हाला दाखवलेलंच आहे. पूर्ण पॅक होऊन एवढंसं सुद्धा वारा आत जात नाही आमच्या मम्मीच्या झोप.
जरास अगं जरा दहा मिनिटांना आली असतीस तर झोप झाली असती माझी.
एक मिनिट
काय व्हायला माहिती आहे, ते गोळी खाल्ल्यानंतर गोळीचा असर आहे ना तोपर्यंत मला की ना असं नुसतं फिरायच लागले सगळं असं. तर मिस्टर पण बोललेत की आज एक दिवस घे, नाही तर उद्या गोळ्या बदलून आणूया म्हणून, कारण की काल रात्री पण तसंच झालं आणि आत्ता पण तसंच होतंय, सगळं असं फिरायलाच लागले. त्याच्यामुळे ना गप डोळे बंद केले की एवढं
धरून बसते, फिरायला लागली ना धरून बसते, कुठं फिरलं फिरलं
फिरून कुठंतरी आली तर. तर आत्ता पुरतं मी गोळ्या घेणार नाही तर उद्या बदलून आणायला लागणार, कारण की उभंच राहायला होईना झाले असं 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 व्हायला लागले, असं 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 ते ऐक खरं मान
असं असं व्हायला लागले. केस सोड की जरासं, मग असं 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 करत असं ते सोडले. बघ नुसतं बोलायचं का, मान दुखेल माझा.
साडेपाच फुटाचं भूत.
साडे
साडेपाच होता हा, म्हणजे साडेपाच सहा फुटाचं भूत आहे आमचं. लाईव्ह घेतली का?
गप की बाई. लाईव्ह घेतलं बाई, लाईव्ह घेतल्यावर औषध खाऊन झोपले होते आणि त्याच्यानंतरच मला असं वेगळं व्हायला लागलं काहीतरी. कसं माहित आहे, सांगूच शकत नाही तुला मी कसं व्हायला लागलेलं ते.
कसं व्हायला तुला असं का?
असं कसं कसं तरीच होतंय.
आणि हे जर मी आजारी असते म्हणजे ना मम्मी मला कसं असं व्हायलंय, मम्मी आता असं कसं व्हायलं तुला, असं कसं व्हायलंय, काय झालं तर दवाखान्यात नेते.
असं पण आम्ही कसं आम्हाला काय होतंय नेमकं ते समजतं ना. तर तू तसं काय सांगत नाही, त्याच्यामुळे टेन्शन येतं.
आता जे मला होतं ते मला समजतं आणि मग ते तुला सांगू शकत नाही, जे तुला होतं ते तुला समजतं, मला समजतं
टेन्शन काय का हळू बोल ग, माझ्या कानात भिरभिर भिरभिर व्हायला लागले, डबल डबल आवाज यायला लागले.
नाही.
ठीक आहे, बहुतेक पाठीचं दुखणंच व्हायला लागले की डोकीचं दुखणं व्हायला तेच काही कळेना झाले.
तुझं कुठलं दुखणं होतं सांग? पाठीचं, गुडघ्याचं?
नाही पाठीचंच.
नाही काय प्रॉब्लेम आहे.
तू बोलतेस ना ते गोळीचा असरमुळे मला असं नुसतं असं फिरायला, त्याच्यात तुझा आवाज पण डबल डबल.
तू झोप मग, झोप.
अगं हिला काय होते?
इमोशनल झाले. अगं किती किती झाले, इमोशनल झाले.
आणि एक होत
आता मला सकाळी डबा घेऊन झाला.
डबा.
तर उद्या सकाळची शाळा आहे आणि माझा डबा कोण देणार?
आता विचार करा ना, मम्मी जर एकच दिवस मी काय सक आज
मी डबा शाळेलाच गेलो नसतो एक दिवस मम्मी नसते.
शाळेला गेली नसती. देणार की उद्या बाळा, काहीतरी देणार, पण डबा देणार की.
काय ना,
असं कसं
शाळेला जायचं इतकं कंटाळा, इतका कंटाळा, इतका कंटाळा.
उठायचं आणि आत्ता सुटायचं शाळेला.
आता
होय, गरम मग अशी थंडी वाजत होती आणि आत्ता मला गरम व्हायला लागले.
आमच्या स्कूलवाल्याला विचारायला पाहिजे, तू नाईट कॉलेज नाईट स्कूल पण खोस काय चालू करणार का?
चालू करणार काय मला?
म्हणजे घरातलं सगळं भांडे बिंडे घासून जायला बरं ना. मला
अगं मला कसं मगाशी ना असं एकदम हे थंडी अशी हळूहळू कधी चादर घेतोय असं झालेलं, आणि आता असं झालं की एकदम गरम गरम व्हायला लागले. तर चाल ते गॅस ते बंद कर.
गोळी खाल्लीस ना?
चला, ताप गरम आहे, अंग गरम आहे.
शपथ,
कसला फोड आला बघ तू.
आई गो, कसलं भासतं माहितीये मला.
आला का ताप वगैरे नाहीच आहे,
आई शपथ,
इथंच आहे की. डोचक्यावर पडलीस काय?
लागते की असलं कसलं मारत्यास इथं.
चला बाबा चला, भक्तीच्या नादाला लागलं तर ना सगळं वाटोळच.
मम्मी वटाण्यातला बलगाना रे उरू नको, ठणा ठणा रे उरू नको, ठणा ठणा पाय घसरून पडल्यावर तुझ बोंबलशील, ठणा ठणा तुझ बोंबलशील.
तर मग आता मारते.
शेंगदाणे खा.
नको बाई मला खायला काय नको. गॅस बंद केलीस काय? भात करपून जाईल.
नाही तर म्हणायला पाहिजे करपल्याला भात तुला खायचंय, तुला खायचंय म्हणायला लागलं मला.
तर नको झालं बस, नको चला आता बघते. आता उठवली आहेस तर काय काय केले जेवणाचं? काय काय केलेस? शेंगदाणे कोणी काढले?
Chicken rice, chicken rice, chicken
शेंगदाणे कोणी काढले? कशाला कुठ कराय?
खायला
चालेल,
डब्याला घेऊन जाणार ना उद्या, भाजून जर तेवढं
शेंगदाण्याचा डब्बा घेऊन जाणार आहेस काय?
हक्का खेळणार आहे मी शाळेत उद्या. म्हणणार ना
हे जाबाई बघती मला ना पडायचंय, मला बसायला होईना झालंय, मी झोपणार. ऐ ग,
नुसतं काय म्हणतात ते वळते मम्मी आमची.
ऐक, तुम्हाला तुम्हाला हसवायलाच खरं माझ्या पाठीत गळ यायला लागले खरंच की. बस बस.
तू हसू नकोस. तर चलो, असा आहे आमच्या पेशंटचा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला झाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.